ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अमरावतीत सव्वीस तारखेला युवा स्वाभिमान पार्टीची महत्त्वाची बैठक, भूमिका होणार स्पष्ट. युवा स्वाभिमान पार्टीची महत्त्वपूर्ण बैठक सव्वीस तारखेला अमरावतीत होत असून या बैठकीत पक्षाची आगामी निवडणूक धोरणांसह भूमिका स्पष्ट केली जाणार असल्याची माहिती आमदार रवी राणा यांनी दिली. नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक निर्णायक ठरणार आहे.
रवी राणा म्हणाले की कोणत्या प्रभागातील राजकीय परिस्थिती कशी आहे, कोणत्या मुद्द्यावर प्रचार करावा आणि निवडणूक कोणत्या पद्धतीने लढवावी यासाठी निरीक्षक नेमले आहेत. त्यांनी प्रभागनिहाय अहवाल सादर करावा अशा सूचना देण्यात आल्या आहेत. भाजपसोबतची आघाडी निवडणुकीत कशी ठेवायची, कोणत्या नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा याबाबतचा अंतिम निर्णय कोअर कमिटीच्या बैठकीत घेण्यात येणार आहे, असं त्यांनी सांगितलं. भाजपा मोठा भाऊ आहे, त्यामुळे समन्वय ठेवूनच पुढील रणनीती आखली जाईल, असे राणा यांनी स्पष्ट केलं. बैठकीत उमेदवार निवड, प्रचार आराखडा, महत्त्वाचे स्थानिक मुद्दे आणि संघटनात्मक तयारी यावर सविस्तर चर्चा होणार आहे. आगामी निवडणुकीत युवा स्वाभिमान पार्टीची भूमिका काय असेल याकडे आता सर्वांचे लक्ष लागलं आहे.